नमस्कार मंडळी, नवीन विषयामध्ये स्वागत. आपण नवीन नवीन कृषी यशोगाथा जाणून घेत आहोत. सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील पिंगळी बुद्रुक या गावामध्ये आहे. आपल्यासोबत तरुण शेतकरी आहेत प्रवीण जगदाळे. यांचा कांदा उत्पन्नाविषयी आपण चर्चा करूया. त्यांनी खरं तर खूप चांगलं उत्पन्न घेतलेलं आहे आणि त्यांच्या कांद्याची जी साईज आहे ती अगदी जबरदस्त साईज आहे. त्यांच्याकडून जाणून घेऊया की ही साईज कशी बनली, सध्या कांद्याचं मार्केट कसं आहे, अशा अनेक विषयावर आपण चर्चा करूया. नमस्ते.
नमस्ते साहेब.
काय सांगचाल, तुमच्या कांद्याची साईज जबरदस्त बनली.
कांद्याचं का?
हम्म.
कांद्याच्या बाबतीत थोडस परिश्रम घेतलं आम्ही, मिसेस आणि मी, चांगल्या प्रकारे.
हम्म.
आणि सर्वात प्रथम आम्हाला मार्गदर्शक आमचे मित्र, त्यांनी आमचे नवीन दुकानचं उद्घाटन केले, साईज कृषी सेवा केंद्र पिंगळी बुद्रुक.
बर.
इथून आम्ही पहिल्यापासून मार्गदर्शन चांगल्या पद्धतीचं आम्हाला मिळालं आणि त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं, हा, डोस द्यायचे, कुठल्या वेळेस कुठलं खत वापरायचं,
वेळोवेळी कुठली औषधं वापरावी, कुठली डोस द्यायचे,
हम्म.
ड्रिप मधून कुठून द्यायचं, जमिनीतून कुठली मात्रा द्यायची, ह्या सगळ्या आम्ही स्टेप बाय स्टेप करत गेलो.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे आम्हाला चांगला पहिल्या पहिल्या महिन्यापासून म्हणजे पहिल्या दिवसापासून रिझल्ट येत गेला.
हम्म.
त्याच्या परत अजून त्यांनी येऊन एकदा दोनदा पाहणी केली, नंतर त्यांनी थोडस चेंज केलं, अजून वेगळ्या पद्धतीचं डोसेस दिले.
हम्म.
त्याच्यामुळे उत्पन्नात चांगले म्हणजे चांगल्या प्रकारे हा.
चांगली भर पडली थोडक्यात.
मित्रांनो, आपण बघू शकता की ही जी कांद्याची साईज जी आहे ती अगदी जबरदस्त आहे. काय सांगचाल मॅडम, कसं हे सगळं नियोजन केलं तर तुम्ही मिस्टरांना कशी साथ दिली?
त्यांचं तसं परिश्रम भरपूर आहे त्यात, फक्त ते जसं म्हणतील त्याप्रमाणे आम्ही सगळं करत गेलो.
हम्म. हम्म.
वेळोवेळी औषधं, खत, पाणी, ड्रीप वगैरे हे सगळं वेळोवेळी चांगल्या पद्धतीने आम्ही केलं. म्हणजे ते जसं सांगेल त्या पद्धतीने करत राहिलो.
आणि आयरनीचे सुद्धा त्यांच्याच मार्गदर्शनाखाली जरा नवीन पद्धतीनं थोडस सिस्टमॅटिक केलेले आहे.
आयरन सुद्धा
हम्म. हम्म.
हा, त्याच्यामुळे वेगळे पण पण आता कसं लोक कडून ह्या जाळीच्या कडून हे करतात,
वेगळं पण काय केलं म्हणजे पावसापासून भिजणं किंवा हवा? पडदा.
कळक बांधून तर
चगळा वगैरे लावतात. आम्ही ह्या साईडनं चगळा अजिबात लावलेला नाही, आम्ही शेडनेट वगैरे असं लावलेलं आहे.
बरोबर. हम्म. हम्म. हवा.
त्याच्यामुळे इकडून हवा खेळते.
हम्म.
त्याच्यानंतर इथं पाईप आहे, हा पाईप, हा पाईप, हा दोन पाईप मधून असे आम्ही बोर होल पाडलेत.
हम्म. हम्म. हम्म.
ते होल पाडल्यामुळं बाहेरची आतली जी हवा आहे, गरम हवा किंवा जी हा, ती पूर्ण अशी बाहेर निघते आणि फ्रेश हवा आतमध्ये जाते, असं होतं.
उष्णता आहे. हम्म. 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 हम्म.
त्याच्यानंतर इकडून इथं ह्या शेडनेट आणि हे जाळी ह्याच्यामध्ये आमचं 1 फुटाचं अंतर आहे, त्याच्यामुळे इकडून हवा अशी खेळते जाते मोकळी.
हम्म. हम्म. बरोबर. म्हणजे हे बंदिस्त केलं नाही साहेब.
बंदिस्त नाही केले, ह्या साईडला तसंच केले.
हम्म.
म्हणजे इकडून 1-1.5 फूट पर्यंत हवा जाते. त्याच्यानंतर हा पाईप आहे, पाईप मधून अजून इकडून 1 फूट इकडे 1 फूट जाते.
हम्म.
म्हणजे असा टोटल काय होतो की इकडून खाली 1-1.5 फूट पर्यंत आणि इकडून वर 1-1.5 फुटापर्यंत अशा पद्धतीचा हा पॅटर्न राबवलेला आहे आम्ही नवीन पद्धतीनं आता.
ओके.
काय पण चांगला आहे. अजून तर कांद्याला कुठं काय कुठल्याही प्रकारचे काय काजवी वगैरे किंवा असं
काय असं लागलेलं नाही.
बरं, बुरशी वगैरे.
बुरशी वगैरे अजून तर काही नाही.
हम्म.
काय त्यामुळे चांगले रिझल्ट आहेत औषधाचे, मात्रा चांगल्या पद्धतीचे आहेत.
किती साधारणतः किती पर्यंत किती हे माल निघत वगैरे अंदाजे?
साधारणतः आता माझे ही एक आयरन आहे आणि इकडे घराच्या पाठीमागे अशा साधारण 400 थैलीच्या आसपास.
किती आपण थैल्या म्हणतो? हम्म, हम्म, हम्म.
हा, 400 क्रॉसच.
400 प्लस. ओके.
हा, एकरी एकरी तेवढं मिळणार मला.
मला एक सांगा, आता ही जी जात आहे ही कुठली जात आहे, किती महिन्याची आहे किंवा ह्याची माहिती सांगा मला एकंदरीत.
ही हळवा.
बर.
हळवा आहे.
हा 5 महिने.
हा 5 महिन्याचा कांदा, ह्याचा आम्ही रोप तयार केले.
स्वतः.
हा, घरी तयार केलं.
बर.
आम्ही विकत रोप आणत नाही, घरचं.
आले.
हा, घरचं स्वतःच रोप तयार करतो.
बर.
त्याला पण म्हणजे अगदी एकदम लहान मुलाच्या प्रमाणे हा, त्या पद्धतीने
त्या रोपाला.
त्याला जपावं लागतं.
त्याला जपावं लागतं पहिले 15 दिवस.
हम्म.
नंतर उगवून आल्यानंतर त्याला फवारणी वगैरे करून डोसेस देऊन चांगल्या प्रतीचं उच्च प्रतीचं बियाणं तयार करायचं.
हम्म.
आणि बियाणे तयार करून बेड वगैरे अंतर्गत मशागत करून सगळे खत वगैरे हे करून मात्रा ट्रॅक्टरचे वगैरे बेड वगैरे सोडून ठिबक हातरून मग आम्ही चांगल्या पद्धतीने रोपण करतो ह्याचं.
हम्म. बर. आता तुम्हाला आठवत असेल तुमचे आजोबा वडील ते पण कांदा करत होते.
त्याच्यामुळे रिझल्ट ह्याचे चांगले आलेत आम्हाला. हो.
तो कांदा आणि तुम्ही आता जो नवीन टेक्निक किंवा नवीन ठिबक सिंचन किंवा काय बदल केले त्याच्यात काय फरक राहिला किंवा कसं उत्पन्न?
हो. ते कसं होतं, पहिले पारंपरिक पद्धतीची शेती होती.
हम्म.
त्या आणि त्या शेतीत कसं होतं, नवीन आत्मसात लोक करत नव्हती.
सारे झाड
हम्म.
त्यामुळे मग त्या साईज मध्ये वेगवेगळे बदल राहायचे.
हम्म.
छोटीला एकदम छोटी, हा 3 साईज मध्ये कांदा निघायचा.
तीन साईज नाही.
त्यामुळे पाहिजे असं उत्पन्न नव्हतं, पाहिजे असा दर नव्हता. आता कसं झालं, ठिबक प्रणाली आल्यामुळे जरा बेडवरती लोक कांदा लागण करण्यामध्ये उत्पादन जास्त मिळतं आणि साईज मोठी बनते. महत्वाचं, साईज मोठी बनल्यामुळे त्याला रेट पण चांगला व्यवस्थित मिळतो.
हम्म, हम्म.
त्यामुळे ठिबकवर आणि बेडवर रिझल्ट चांगले चाललेत.
बरोबर.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली चांगले.
हे यंदाच पहिल्यांदा केलं का ह्याच्या अगोदर करत होता साहेब?
नाही, आता म्हणजे पहिलं कांदा मी करत होतो, पण वेगळ्या पद्धतीने करत होतो.
बर.
आम्हाला जसं पाहिजे तसं उत्पन्न मिळत नव्हतं.
हम्म.
परंतु ह्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला चांगलं चांगलं म्हणजे चांगल्या प्रकारे उत्पन्न भेटलं, अपेक्षेपेक्षा जास्त भेटलं, असं झालं.
हम्म. बरोबर.
त्याच्यामुळे इथून अजून ह्याच्या पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा जास्त उत्पन्न काढणार एकरी.
हम्म. बरं. आता शेणखत वगैरे ह्याचं कसं राहतं नियोजन वगैरे त्यात काय शेणखत?
शेणखत आता एकरी कसं असतं, एकरी आम्ही 4 ट्रायला टाकतो शेणखत दरवर्षी का एका एकराला.
एका एकर.
नंतर त्यांच्यातून ते एक खत असते, हा डोसेस आणायचं, ते मातीत मिसळायचं.
हम्म. डोस. हम्म.
लागण केल्यानंतर फवारणीतून काय डोस मिळतात त्यांच्याकडून, ते थोडेसे फवारून 1 2 3 फवारण्यातनं त्यातनं द्यायचं.
हम्म. हम्म.
काय रोग प्रतिबंधक औषध आहे ती थोडीशी वापरायची.
हम्म.
आणि नंतर लिक्विड मधनं पण डोसेस आहेत.
बरोबर.
ते सोडायचे. ते सोडल्यानंतर काय ते रिझल्ट दिसतोच लगेच.
हम्म, हम्म. बरोबर.
त्याच्यामुळे काय
आता ही कधी मार्केट ओपन राहणार कांद्याचं वगैरे कसं राहतं साधारणतः?
आता एक थोडस वाढलंय.
हम्म,
आता 1400 पर्यंत जाग्यावर खरेदी करतात.
हम्म,
अजून एक महिन्यानंतर जाईल ते 3000च्या आसपास जाऊ शकते.
हम्म, हम्म.
एका शेतकऱ्यांच्या अंदाजानुसार 3000, 2,500-3,000 झाले की मग आपल्या आयरन हे करायचे.
बरोबर. हं, ओके. जे शेतकरी आता व्हिडिओ बघतात, अनेक जण आपले सबस्क्रायबर आहेत, नवीन शेतकऱ्यांना काय सांगताल कांदा घेताना तुमचा अनुभव म्हणून साईज असेल किंवा काय गोष्टीची काळजी काय घेतली पाहिजे?
हो. काळजी म्हणजे कसं आहे, ह्यात तर काळजी घ्यावंच लागते, त्याशिवाय तो मालच बनत नाही.
हम्म,
पहिली गोष्ट त्यांना कसं आहे, चांगल्या प्रकारचं जर शेती करत असलं तर त्याला चांगलं मार्गदर्शन करणार आपण.
हम्म, हम्म,
बाबा रोप टाकण्यापासनं पहिल्यांदा बियाची निवड, बियाची निवड झाल्यानंतर तुम्ही रोप कशा पद्धतीनं टाकायचं, त्याला काय थोडंसं खत वगैरे टाकायची आणि ते कशा पद्धतीचं आणायचं दर्जेदार काय, आणि त्याला परत लागण किती दिवसांनी करायची, ते सगळं व्यवस्थित पद्धतीने त्यांना सांगितलं की ती करते.
हम्म, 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 हम्म.
आणि आमच्यातले आहेत उत्साही बऱ्यापैकी शेतकरी आता, त्यांचा आपल्याला मार्गदर्शन आहे.
बरोबर.
साई कृषी सेवा केंद्र तिथून चांगल्या पद्धतीचं मिळतंय आपल्याला मार्गदर्शन. अजून तर काय अडचण नाही.
हम्म. आता तुम्ही शेतीकडे असं बिझनेस माइंड किंवा नोकरदार असं आर्थिक कसं बघताय त्याकडे सगळ्या गोष्टीकडे?
नाही, आपला व्यवसायच आहे शेती.
हम्म,
आणि आपल्याला आता मी आता शेतीच्या पूर्ण हातात घेतल्यापासून म्हणजे वडिलांच्या निधनानंतर आता शेतीच पूर्ण माझ्याकडे झाली. आता मी पूर्ण आधुनिक पद्धतीने शेती करतोय, उत्पन्न चांगल्या पद्धतीने काढलेलं आहे.
हम्म, हम्म.
आता माझं भुईमुग पण आता काढणीच चालू आहे माझी शेतात.
बरं.
आवरेज एक नंबर, म्हणजे चांगल्या पद्धतीचं आवरेज पडतंय मला.
हम्म, हम्म,
आणि आधुनिक पद्धतीने केल्यामुळे कुठं ठिबक प्रणाली आहे सगळी, त्यामुळे उत्पन्न चांगल्या पद्धतीचं, कायच प्रॉब्लेम नाही.
हम्म.
आता ते शेंगा सुद्धा बाहेर तिथं वाळत घातल्यात, अशा मोठ्या टपोरे आहेत.
म्हणजे तिची पण बी क्वालिटी निवड.
हा, त्याची प्रत पण चांगली आहे.
हम्म, हम्म,
त्यांच्याच मार्गदर्शनाखाली डोसेस वगैरे त्या भुईमुगाला दिलेत.
हम्म, हम्म.
काय चांगल्या पद्धतीचं आहे, समाधान एक एक मध्ये काय
म्हणजे तुम्ही समाधानी आहे का?
आणि ठिबक सिंचनामुळे काय होतंय की
विषय नाही.
हम्म,
माणसाचा दाऱ्यावर जाण्याचा वेळ वाचतोय, त्याची दुसरी कामं बरीच होतात आहे.
हम्म, हम्म, हम्म.
रात्रीचं जास्त जावं लागत नाही, फक्त जाऊन बघून येऊ, एकदा एकदा दोनदा चेक करून आलं तरी भरपूर होते.
बरोबर.
म्हणजे ठिबक सिंचनामुळे भरपूर फायदा होतो.
हम्म, हम्म.
एकंदरीत चांगले आहेत, रिझल्ट चांगले आहेत आणि करणाऱ्याला पैसे भरपूर आहे शेतीत.
म्हणजे बिझनेस म्हणून बघितलं तर भरपूर.
हा, भरपूर आहेत. कोण कसं करतंय, कोण म्हणतं परवडत नाही, आम्हाला चांगल्या पद्धतीने परवडते शेती.
हम्म, हम्म, हम्म,
कुठल्या तरी एका दुकानदाराची थोडीशी गाईडलाईन घेतली तर चांगल्या पद्धतीने सजेशन मिळतं आणि नाही माणूस फेल जात.
हम्म. मग मार्गदर्शन पाहिजे.
मार्गदर्शन पाहिजे थोडस दुकानदारांचं चांगलं.
बरोबर.
आता आम्हाला कसं आहे, आमचे मित्रच आहेत ते, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेमच नाही, वर्ग मित्रच आहेत, त्याच्यामुळे ते मार्गदर्शन आम्हाला लाभलं चांगलं.
हम्म, बरोबर.
आता आल्याचं सुद्धा त्यांच्याच मार्गदर्शन, कारण इथं जवळ प्लॉट आहे.
हम्म.
चांगली उगवून क्षमता आहे वगैरे, चांगलं आहे, सगळं चांगलं आहे.
माण तालुक्यात आलं घेत नाहीत, मग तुम्ही कसं नियोजन केलं इकडं?
नाही, जातो आमचं बाहेर आले जाते.
एक्सपोर्टला.
हो, एक्सपोर्ट जातात, बाहेरचे व्यापारी येतात, घेतात आणि जातात चांगल्या प्रकारे. उत्पन्न पण आम्ही चांगल्या प्रकारचे काढलेलं आहे.
मागच्या वर्षी पण आम्ही चांगलं उत्पन्न काढलं आल्याचं.
हो.
आपल्यासोबत पिंगळे येथील साई कृषी सेवा केंद्राचे मालक आहेत. त्यांचं खरं तर इथल्या शेतकऱ्यांना खूप मार्गदर्शन असतं आणि नुसतं मार्गदर्शन नाही तर त्यातले आर्थिक गणित, उत्पादन क्षमता असेल, आपण हे सगळं बघतोय, त्यांच्याशी आपण संवाद साधतोय. सर, काय सांगचाल, तुम्ही जे मार्गदर्शन केलं त्या कांद्याची साईज अगदी जबरदस्त झालेली आहे आणि मार्केटमध्ये त्याला चांगली मागणी सुद्धा येते.
हा, काय आहे, जे शेतकरी होतकरू आहेत, म्हणजे आधुनिक पद्धतीने करायची ज्यांची इच्छा आहे, हा नवीन, त्यांना आम्ही चांगल्या प्रकारे मार्गदर्शन बांधावर जाऊन करतो.
नवीन तंत्र.
आणि हे माझे मित्र असल्यामुळे ह्यांचे तर आम्ही अगदी 2 दिवसाला 3 दिवसाला विजिट असते. आणि असं जसं आम्ही बोलल किंवा जे डोस देईल ते ते सगळे पूर्णपणे करतात. त्यामुळे त्यांना एकदम एकरी 400+ ॲव्हरेज निघालेला आहे कांद्याचं. आणि कांद्याची साईज सुद्धा अगदी एकदम चांगली झालेली आहे. साधारण 10 टन 200 थैली मागे 5 थैली सुद्धा बोर निघालेला नाही.
म्हणजे, साईडला नेली.
हा, म्हणजे एका गाडी मागं, हा साईडला नाही निघाली, सगळी मोठी साईज. त्यामुळे एकरी 400+ ॲव्हरेज पडलेला आहे त्यांना.
काय सांगचाल माण तालुक्यातले जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत किंवा नवीन जे आता इकडे येतात, नवीन पद्धत कुठली वापरली पाहिजे किंवा काय पद्धतीने?
हा, मान तालुक्यात हा, तर नवीन पद्धतीने माल तर ड्रीप वरती कांदा केलाच पाहिजे, बेड वगैरे सोडले पाहिजेत, बेसल डोस घातले पाहिजेत, वेळच्या वेळी फवारणी घेतल्या पाहिजेत. आणि असं केलं तर सगळ्या शेतकऱ्यांचा फायदाच होणार आहे. कारण भाव काय आपल्या हातात नाहीत, दर कांद्याचे आपल्या हातात नसतात.
बरोबर.
परंतु जर आपण उत्पादन भरपूर घेतलं तर आपलं नुकसान शेतकऱ्याचं व्हायचा संबंधच येत नाही.
जिथं 200 थायले तिथं जर 250.
400 थैली, 400 थैली तुम्ही माल काढला, तुमचा 500 रुपये 1000 रुपये जाऊ द्या तरी तुमचं नुकसान कधीच होत नाही, फायदाच होणार, तोट्यात जाणार नाही.
तोट्यात जाणार.
पण त्यांनी आधुनिकतेची कास धरली पाहिजे आणि आधुनिक पद्धतीनं सगळी शेती केली पाहिजे. त्यावेळी मग असं ह्यांच्यासारखं उत्पादन निघू शकतं. यांच्यासारखं आता ह्यांचा एकूण एकरी खर्च 50,000 आहे, परंतु आतापर्यंतचा एकरी 400 थैलीचा ॲव्हरेज धरलं 20 टन कांदा ह्यांच्याकडे आता आहे. आजच्या दरानं म्हणलं तरी 3 लाख रुपयाचा कांदा त्यांचा आत्ता इथं आहे.
बरोबर.
म्हणजे त्यांनी एकरी 50 ते 60 हजार रुपये खर्च फक्त केलाय आणि तेवढ्या खर्चात त्यांना 3 लाख रुपये निव्वळ नफा राहतोय.
निव्वळ.
हा.
जे शेतकरी आता व्हिडिओ बघते त्यांना जर तुम्हाला भेटायचं असेल किंवा तुमचा नंबर, कॉन्टॅक्ट किंवा काय पत्ता वगैरे असेल तर सांगा सर.
हा, आमचं पिंगळी बुद्रुक चौकामध्ये साई कृषी केंद्र सेवा केंद्र या नावानं दुकान आहे. तिथं कधीही कुणीही येऊ शकतं, विजिट करू शकतं. आम्ही त्यांना बांधावर जाऊन मार्गदर्शन करायला तयार आहे. आणि आमचा नंबर आहे 8806840500.
आणि मित्रांनो, आपण बघू शकता की पिंगळीतील शेतकऱ्यांनी या बाजूला आपण आयरन सुद्धा बघू शकता की कांद्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने उत्पादन घेतलंय. त्याची साईज सुद्धा अगदी जबरदस्त आहे. मात्र त्याच्यासाठी त्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केलेला आहे. आपण सुद्धा अशा पद्धतीने शेती करावी अशीच आम्ही विनंती करतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा हीच विनंती. धन्यवाद.